झोप आल्याच्या नंतर आपगे बस तिथून ट्रक टाकून दिला.
एक वाजता इकडे देखील बोल बोल.
एक वाजता आपगे ट्रक टाकून दिला. झोपेतून उठलो, पोट्याले पकडायला गेलो, पोट्यानं जीव सोडून दिला.
हे 4 वर्ष झाले सर, इथून आम्ही कुठं गेलो नाही, कुठं हल्लो नाही.
पडेल आम्हाला मायला पोरा मायला पोरगा पुतण्या ते बी जाग्यावर.
दुःखद अशी ही घटना, काळजाला कुठेतरी चटका लावून जाणारी ही घटना घडलेली.
11 वाजता झोप, 11 वाजता झोपलो.
बरोबर
तिथं 10 वाजता टँकर निघाला तिथून.
1 वाजता ऍक्सिडेंट.
इथून मग आम्ही 11 वाजता गेलो तिथं, 10:30च्या 11च्या दरम्यान गेलो तिथून. मग आम्हाला झोप येऊन गेली. झोप आल्याच्या नंतर आपगे बस तिथून ट्रक टाकून दिला.
एक वाजता इकडे देखील बोल बोल.
एक वाजता आपगे ट्रक टाकून दिला. मग जी मले चवीतून उठलो, मग झोपेतून उठलो, पोट्याले पकडायला गेलो, पोट्यानं जीव सोडून दिला. पोरीच्या तोंडातून रक्त लाईन्या, मायला पोरा मायला पोरगा पुतण्या ते बी जाग्यावरच.
काय नाव होती त्यांची?
वैभव रितेश पवार, वैभव ऋतिका रितेश पवार, विशाल विनोद पवार, जानकी रितेश पवार, आलेशा विनोद पवार, रोशन शिशांद्र भोसले, आलेशा विनोद पवार, नगेश निर्वती पवार, एवढे कुटुंबात झोपलो होतो.
कधीपासून तुम्ही इथे?
रिनेशा विनोद पवार.
कधीपासून तुम्ही इथे?
अरे आजच आलो अमरावती जिल्ह्याहून.
कुठून आले? अमरावती.
हा, आम्ही आहोत तालुका नांदगाव खंडेश्वर.
काय कामासाठी?
हेच राजकाम, बांधकाम, पुणे मिस्त्रीच्या खाली हातमजुरी समजा कंपनी राहो, कुठं काही राहो का, म्हणजे गॅटरीजचे कामं राहो, त्या कामासाठी आम्ही आलो.
बांधकामासाठी.
म्हणजे तिकडं आम्हाला रोजगार भेटत नाही, तिकडं मजुऱ्या बंद होऊन जाते. आमची फसल सोयाबीनची फसल गेली आणि आम्ही चालले येत असतो इकडं कमावाले. तिकडं मजुऱ्या नाही भेटत म्हणून इकडं.
कुठून आलेत तिकडनं?
आम्ही 40 लोक.
कशासाठी आलात?
काम भेटते म्हणून आलो. बिगारी काम करत होतो आम्ही पहिले 4 वर्षापूर्वी.
मग राहायला इथेच?
राहायला या इथंच.
हा, इथंच राहा आम्ही, म्हणजे इथूनच नाका जवळ पडेल आम्हाला.
हे 4 वर्ष झाले सर, इथून आम्ही कुठं गेलो नाही, कुठं हल्लो नाही. आणि इथं झोपल्याच्या नंतर या ॲटोमॅटिक येऊन डायरेक्ट हे केलं.
साधारणतः रात्री 12:45च्या आसपास पुण्यावरून एक डंपर येत होता आणि त्या डंपरनी केसनच्या या चौकामध्ये केसनंद रोडकडे टर्न मारण्यासाठी टर्न मारला आणि तो सरळ आता आपण पाहतोय या स्पॉटवरती जी काही मुलं झोपली होती किंवा जी काही या ठिकाणी रहिवासी लोक आपण पाहतोय सगळी, तर त्यांच्या अंगावरती या ठिकाणी तो डंपर त्याला टर्न या ठिकाणी तो डायरेक्ट अंगावरती आला आणि दोन लहान मुलं आणि एक 22-23 वर्षाचा तरुण यांचा निष्पाण या ठिकाणी बळी गेलेला आहे. अतिशय दुर्दैवी अशी ही घटना आहे. सर्वप्रथम मी अशा दुर्घटना घडल्या नाही पाहिजे. मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो की अतिशय दुर्दैवी आणि दुःखद अशी ही घटना, काळजाला कुठेतरी चटका लावून जाणारी ही घटना घडलेली. गेले आता मी रात्रीच नागपूरवरून अधिवेशनवरून आलो. परवा दिवशी हिवाळी अधिवेशनमध्ये सुद्धा आपण हा प्रश्न उपस्थित केला की ट्रॅफिकची जी समस्या आहे वाघोली गावची, ही अनेक वर्षानुवर्षे भेडसावत आहे. रांजणगाव खाली करोडोच्या कंपन्या आहेत, अनेक कामगार त्या ठिकाणी कामासाठी जात असतात. सणसवाडी आहे, कोरेगाव आहे, वाघोलीसारख्या ठिकाणी मोठे मोठे गृहप्रकल्प आहेत. हे असे आता ही जी घटना घडली, हे खडी क्रेशरच्या त्या ठिकाणी मोठ्या मोठ्या खाणी आहेत. अशा व्यवसाय, गोडाऊन, इतर IT प्रकल्प म्हणा, शिक्षण संस्था, रोजचं हे दैनंदिन जीवन जगणं अतिशय वाघोलीसारख्या ठिकाणी अवघड झालेलं आहे. और खाली छत्रपती संभाजीनगर असेल किंवा अहमदनगरला जाणारी या ठिकाणी वाहतूक असेल, आपण पाहतो की आता जवळपास वाघेश्वर मंदिरापासून तर या केसनंद फाट्याच्या चौकापर्यंत यायला 2 ते 2.5 तास त्या ठिकाणी लागतात. त्याच्यावर अनेक वेळा PMRDचे आयुक्त असतील, आपले कलेक्टर साहेब असतील, पुणे महानगरपालिकेचे आयुक्त असतील आणि संबंधित सर्व अधिकारी असतील, यांची एकत्रित अनेक वेळा बैठक झाली की ह्या ट्रॅफिकच्या संदर्भामध्ये आपण काहीतरी त्या ठिकाणी ठोस निर्णय घ्या. परंतु नुसती बैठक झाली, त्याच्यावरती राज्य शासनाचा केंद्र शासनाचा निधी झाला. कधी हा रस्ता केंद्र शासनाकडे वर्ग होतो, कधी हा रस्ता राज्य शासनाकडे वर्ग होतो. असं करून त्याच्यात 3 ते 4 वेळा निधी त्या ठिकाणी टाकण्यात आला, परंतु अजूनपर्यंत कुठलंही ठोस काम या ठिकाणी झालेलं नाहीये. आणि अधिवेशनामध्ये सुद्धा आपण हा प्रश्न उपस्थित करून लवकरात लवकर त्याच्यावरती निर्णय घ्या, नाहीतर आम्ही एक नागरिक म्हणून पहिलीच वेळ नाही, याच्या अगोदर पण अशा दुर्दैवी घटना वाघोली आणि परिसरामध्ये घडलेल्या आहेत.
डंपर चालकामुळे असे अपघात होण्याची पहिलीच वेळ नाही, याच्या आधी अनेकदा अशा घटना.
मला वाटतं गेल्या 3 ते 4 महिन्यापूर्वी देखील 2 ते 3 दुर्घटना ज्याच्यामध्ये निष्पाप नागरिकांना आपला त्या ठिकाणी जीव गमवावा लागलेला आहे. तर त्याच्यामुळे ह्या घटना सातत्याने आपल्या समोर येत आहेत किंवा पाहायला मिळत आहेत. कुठेतरी प्रशासनाने, पोलीस खात्याने किंवा तर निश्चितपणे आज
मदतीसाठी काय तुम्ही मागणी करणार आहात आमदार साहेब?
जे मृत्युमुखी पडलेले आहेत, एकाच कुटुंबातले
आमदार साहेब, मदतीसाठी, कारण
मी निश्चितपणे
मृत्युमुखी पडले आहेत,
कामगार आहेत हे सगळे.
आज उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, शिंदे साहेब असतील आणि फडणवीस साहेब असतील यांच्याशी चर्चा करून आज अजितदादा देखील या ठिकाणी दौऱ्यावरती आहेत, याच रस्त्याने जाणार आहेत.
याच रस्त्याने जाणार आहेत. दादांशी काय बोलणं झालंय का तुमच्या याच्याबाबत?
तर दादांची आता एका दादांचाच फोन होता, आता तिकडे आताच मी नागपूरवरून आलोय, आता दादांची चर्चा होईल आणि त्या संदर्भामध्ये
बर, दादा घटनास्थळाला पाहणी करायला इकडे
मदतीचं बोला,
हो दादांची
येणार आहेत का?
मदती काय?
आता मी कानावर घालतो, दादांच्या कानावरती ही गोष्ट गेलेली असेल. आता मी दादांशी बोलून त्या संदर्भामध्ये जी काही या ठिकाणी घटना घडलेली आहे त्यांना शासनाकडनं जो काही मदत लागेल ती देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी राज्य शासनाच्या माध्यमातून करू आम्ही.